हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे शनिवार आणि टायमिंग आहे सकाळचे 4:30 वाजलेले आहेत. आज मी 4:30 वाजल्यापासूनचं माझं हे मॉर्निंग रुटीन तुम्हाला मी शेअर करत आहे. तर सकाळी उठल्या उठल्या माझं काम असतं पहिले बाहेरचं आवरून घेणे, कुठे जाळजळमट वगैरे असेल तर ते आवरून घेणे. हे माझं जे कामाचं नियोजन आहे ते थोडंसुद्धा बघा इकडे तिकडे जर झालं तर पूर्ण दिवसभराचं जे रुटीन आहे किंवा कामकाज आहे ते सगळं बदलतं. कामाचं नियोजन हे माझं ठरलेलं असतं. मग दिवसभरामध्ये कोणकोणती कामं करायची आहेत, मला किती वाजता उठावं लागणार आहे. मी 5:30च्या पुढे तर कधीच झोपून राहत नाही आहे, नाहीतर त्या दिवशी काय होतं, एका दिवशी जर 6 जर वाजल्या तरीसुद्धा माझी खूप धावपळ होते. मला हे बाहेरचं आवरणं मग त्या दिवशी होत नाही आहे किंवा मग तुळशीला दिवासुद्धा लावणं होत नाही आहे. म्हणून मी त्यासाठी थोडंसं लवकर उठते, माझं रुटीनसाठी मी लवकर उठते. तर ताईनो, आपल्या कामाचं नियोजन, आपल्या दिवसभरामध्ये किती कामं करायचे आहेत, कोणाला किती वाजता बाहेर पडायचं आहे त्याच्यानुसार आपलं रुटीन असतं. जर घरातली पुरुष मंडळी लवकर बाहेर पडणार असतील तर सकाळच्या वेळेमध्ये आपल्याला पहिला उठला की स्वयंपाक करावा लागतो, कारण की डबे वगैरे द्यावे लागतात. आता माझे मिस्टर आहेत ते दुपारी कामाला जातात, त्यामुळे मग मला सकाळचं उठून हे सगळं असं बाहेरचं आवरावं लागतं आणि त्यानंतर मग स्वयंपाकाचं जे काय असेल ते राडा मी घालते. म्हणजे कसं होतं, गरमागरम जेवायला पण येतं आणि गरमागरम टिफिन देखील जातो. मी जर सकाळी लवकर उठून स्वयंपाक केला तर त्याचा काहीच उपयोग होत नाही, कारण की समीक्षा 10:30 वाजता जाते, माझे मिस्टर 2 वाजता कामाला जातात आणि जेवायला 12 वाजता जेवण असतं आमचं दुपारचं. त्याचबरोबर फक्त सात्विक दादा लवकर जातो 8-8:30 वाजता, मग त्याच्यासाठीच फक्त एक भाजी आणि चपात्या फक्त 5-6 झाल्या तरी बास होतात. तर त्याच्यामुळे मग मी काय करते, 8 वाजायच्या अगोदर सगळी बाहेरची कामं, माझी देवपूजेची कामं म्हणजे बाहेरची देवपूजा आहे तीसुद्धा आवरून घेते. त्यामुळे मग मला सकाळी 9-10 वाजताचा जो टायमिंग आहे किंवा 11 वाजताचा जो टायमिंग आहे ना, तो अशा घरातल्या व्यक्तींबरोबर मला घालवता येतो. आता बघा, आई आहेत, त्याचबरोबर लहान मुलं येतात जातात घरामध्ये किंवा पार्किंगमध्ये सुद्धा असं वाळवण वगैरे ठेवावं लागतं. त्याचबरोबर लहान मुलंसुद्धा खेळतात, येणं जाणं असतं, कोणीही येतं जातं आणि मग ते मला पारूसं खूप वेळपर्यंत ठेवून चालत नाही. तर असं एकंदरीत माझं रुटीन हे सकाळचं थोडंसं 8 वाजेपर्यंत जे रुटीन आहे ते बिझी असतं. तिथून पुढचं जे रुटीन आहे ते प्रत्येकाच्या वेळेनुसार, प्रत्येकाच्या कामानुसार, कोणाला किती वाजता बाहेर पडायचं त्याच्यावर अवलंबून असतं. तर सकाळचा चहा पाणी नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर साहेब आणि आमच्या सासूआई त्याचबरोबर समीक्षा हे सगळेजण देवदर्शनाला बाहेर पडले होते. जरासं मंदिरातून म्हटलं या जरा जाऊन, आईंना मागच्या वेळेस आल्या होत्या, कुठे बाहेरच फिरायला आलं नव्हतं, तर म्हटलं चला आता हे आहे थोडेसे रिलॅक्स. आणि आता त्यांचा पायही बरा झालेला आहे, म्हणजे दुखायचा कमी झालेला आहे, गोळ्या वगैरे चालू आहेत त्याच्यामुळे. तर त्यांना थोडंसं देहू तून फिरवून आणलं. देवदर्शन वगैरे तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये वगैरे त्यांना नेलं होतं ह्यांनी. तर तिथे त्यांनी व्हिडिओ घेतले होते. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करते. आई गेल्या 2 महिन्यापूर्वीच आलेल्या होत्या, पण त्यावेळेस ते मुलं लहान होते, त्या मुलांना सांभाळायला आलेल्या होत्या. आणि मग त्यावेळेस त्यांची इच्छा होती की देहूतून यावं, मंदिरात जावं, गाथा मंदिरला वगैरे फिरायला जाऊन यावं, पण त्यांना कुठे मुलांमुळे जायला भेटलंच नव्हतं. आता स्पेशली त्यांच्या पायासाठी ते आलेल्या होत्या. तर म्हटलं जा जरा ह्यांना फिरवून आणा बाहेरून, मी तोपर्यंत घरी स्वयंपाक वगैरे बनवते. तरी तेच महादेवाचं मंदिर वगैरे आहे, तिथे त्यांनी दर्शन वगैरे घेतलं. तुकाराम महाराजांच्या मंदिरात, शिळा मंदिर, त्याचबरोबर गाथा मंदिर वगैरे तिकडून सगळीकडून फिरवून आणलं त्यांना. मागच्या वेळेस खूप वेळा त्या म्हणत्या मला गाथा मंदिरला जायचं आहे, गाथा मंदिरला जायचं आहे, मला देवाला जायचं आहे, मला देवाला जायचं आहे. आणि मग ते त्यांच्या मनात राहून गेलं आणि ते माझ्यासुद्धा मनात राहून गेलं तर अरे बापरे, आपण आईंना देवाला नेलं नाही आहे किंवा आपण नेऊ शकलो नाही आहे. तर मग आता म्हटलं जरा वेळ आहे तर जाऊन या, आणि होत्या अजून म्हटलं आहेत तर या जाऊन. तर चला इकडे हे देहूतलं आपलं तुकाराम महाराजांचं मंदिर आणि त्याचबरोबर त्यानंतर मग गाथा मंदिरसुद्धा मग दर्शन घेतलेलं आहे. गाथा मंदिर खूप छान पाहण्यासारखं आहे हे. तर माझा घरी स्वयंपाक चालू होता. तर आज स्वयंपाकाला काय बनवलेलं आहे तर चला बघूया. आता इकडे रेसिपी डायरेक्टली मी तुम्हाला शेअर करते. तर तेल गरम झाल्यानंतर बघा चांगलं मोहरीची पहिली फोडणी घातली. मोहरी चांगली अशी तडतडली ना, त्यानंतर जिरे घालायचे आणि त्यानंतर मग आपण कांदा वगैरे जी काय फोडणी असेल ती घालायची. जिरे मोहरीची चांगली फोडणी बसली ना बघा भाजीला खूप छान अशी चव येते. तर त्यानंतर खूप सारा असा कांदा बघा तुम्ही बारीक चिरून बघू शकता टाकलेला आहे आणि मस्त असा खरपूस लाल रंगापर्यंत येईपर्यंत मी तो भाजून घेतला. आणि त्यामध्ये ना लसूण, अद्रक, खोबरं, कोथिंबीर अशी जी काही पेस्ट आहे ना, जे वाटण मी बनवून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे एक. हे वाटण खूप भन्नाट लागतं आणि हे ताजं ताजं वाटण बनवून ठेवलं ना किंवा घेतलं ना खूप छान लागतं. असं फ्रीजमध्ये बनवून ठेवलं ना ते वाटणच असं दाटसर होऊन जातं, घट्टसर होतं आणि त्याची वास वगैरे जातो. त्यामुळे मी ताजं ताजं असं फ्रेश वाटण बनवून घेतलं किंवा बनवूनसुद्धा घेते प्रत्येक भाजीला, किंवा मी ज्यावेळेस अशी वाटणाची भाजी बनवते त्यावेळेस. तर त्यानंतर हळदी पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून मिक्स करून घेतलं. हा टाकलेला आहे जो मी गरम मसाला बनवून ठेवलेला आहे ना तो टाकला आणि त्याचबरोबर हे टाकलेलं आहे एक टोमॅटो. टोमॅटो सगळ्यात शेवटी टाकलेले आहे, मसाले चांगले भाजतील त्यामुळे. टोमॅटोमध्ये पाणी असतं आणि मग मसाले भाजत नाही आहेत. तर आता टोमॅटो टाकून त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामुळे आता मीठ टाकून टोमॅटो 1 मिनिटभर परतून घेतला आणि त्यानंतर आपला घरचा काळा मसाला आहे ना तो 3 चमचे टाकलेला आहे ताईनो, कारण की आईंना ना भाजी तिखट आवडते आणि आल्यापासून त्या मला म्हणजे म्हणतात छान आहे भाजी, छान आहे. पण एक दिवशी अशा त्यांच्या बोलण्यातून मला जाणवलं की भाजी मला तिखट लागते वैशाली, अगं मला अशी थोडीशी तिखटच नाही आजची भाजी. मग म्हटलं चला आईंसाठी आज स्पेशल अशी तिखट मस्त असं मसालेदार तर्रीदार भाजी बनवावी की जेणेकरून त्यांचं पोटभर जेवण होईल. तर शेवग्याच्या शेंगा सगळा मसाला परतून घेतला किंवा पाणी टाकून पण मी मसाला छान असा शिजवून घेतला आणि त्यानंतर शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत बघा. मस्त अशी शेवग्याच्या शेंगाची रसरशीत भाजी बनवत आहे आणि आईंना ही भाजी इतकी आवडली काही विचारूच नका. बघा शेवग्याच्या शेंगा टाकूनसुद्धा मी ह्या शेंगा मसाल्यासोबत शिजवून घेतलेल्या आहेत. अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला मी परतून शिजवून घेतला शेंगासोबत आणि हवं तेवढं असं गरम पाणी ओतलेलं आहे. म्हणजे मी जास्त अशी रस्सा भाजी पण नाही करत आहे आणि जास्त अशी घट्ट पण नाही, अगदी चपातीबरोबर खाता यावी अशी घट्टसर रसरशीत भाजी बनवते. इकडे बघा ह्या मॅडम चाललेल्या आहेत स्कूलमध्ये आणि शिवरुद्र आलेले आहेत खेळायला. ह्या मावशी बसलेल्या आहेत, त्याचबरोबर आमच्या आई बसलेल्या आहेत सोफ्यावरती आणि रुद्र समीक्षाला पा देतोय, पप्पी देतोय बघा. अशा पद्धतीने नवीन शिकलेले आहेत आता मुलांना शिकवलेलं आहे. आता सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी सगळं शिकवतात आणि बोलतात तर ताईंनो खूप बोलतात. प्रत्येक शब्द जे काही आपण बोलेल ना ते बोलतात. साहेबांनी ह्यांचा एक व्हिडिओ घेतलेला होता शिवरुद्राचा, तो व्हिडिओ शूट बघा ते तुम्हाला मी दाखवलं. तर तो इंस्टाग्रामवर त्यांचा ID आहे, तिथं तुम्हाला तो पाहायला भेटेल. घरामध्ये हे सगळेजण खेळत बसलेले आहेत बघा इकडे हॉलमध्ये आणि इकडे माझा किचनमध्ये स्वयंपाक देखील चालू आहे. भाजी चिरणं वगैरे चालू होतं, करत आहे, बनवत आहे किंवा बनवणार आहे मसाले भात. मसाले भाताची ही सगळी तयारी मी बनवून घेतलेली आहे किंवा करून घेतलेली आहे. गरम मसाला वगैरे घेतला आहे, गरम मसाला टाकून मस्त असा मसाले भात मी करणार आहे. साहित्य तर तुम्ही पाहिलं कोणकोणतं घेतलेलं आहे. तर आता चला पटकन अशी फोडणी घालूया. कुकर ठेवलेला आहे जो मी नवीन घेतलेला आहे तो ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये मागच्या वेळेस मी भात केला तर ताई म्हटलं ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये ताई भात करू नकोस, तुझ्याकडे जो नवीन कुकर आहे त्याच्यामध्ये कर. तर म्हटलं चला आता त्यातमध्ये करावं. तर आता तेल टाकलेलं आहे चांगलं 2 चमचे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी टाकली. मोहरी पण छान अशी तडतडल्यानंतर जिरे टाकलेले आहेत. जिरे मोहरी चांगली तडतडून घेतली की पुन्हा असा कांदा टाकलेला आहे बघा, जो मी उभा पातळ असा जो कट करून घेतलेला होता तो. त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची आणि शेंगदाणे खूप सारे असे टाकलेले आहेत. तर हे सगळं आता मिक्स करून घेते. मसाले भात म्हटलं की खूप सारे शेंगदाणे हवे आहेत भातामध्ये, त्यामुळे भाताला खूप छान चव येते. ज्यावेळेस भात खाताना दाताखाली शेंगदाणा लागला ना त्याची टेस्ट खूप भारी लागते. आता इकडे मी पावडरचे मसाले ॲड करते. हळदी पावडर टाकली आणि आपली लाल मिरची पावडर टाकलेली आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, तर ती अर्धा चमचा टाकली आणि त्याचबरोबर आपला घरचा काळा मसाला जो साठवणीचा आहे ना तो अर्धा चमचा टाकलेला आहे. आपण मसाले भात बनवतो त्यामुळे हे मी गरम मसाले वापरलेले आहेत. त्याचबरोबर हा जो मी बनवून ठेवलेला घरचा गरम मसाला जो आहे ना तो टाकलेला आहे. जे खडे मसाले वगैरे मी एकत्र करून हा गरम मसाला बनवून ठेवलेला आहे, तो एक भाजीमध्ये टाकला ना त्या भाजीला किंवा त्या पदार्थाला खूप छान टेस्ट येते. तुम्हीसुद्धा हा मसाला बनवून बघा, तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. इकडे मी त्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट टाकली आणि ह्या सगळ्या ज्या काही भाज्या आहेत त्या टाकलेल्या आहेत. त्यामध्ये ह्या भाज्यांमध्ये फ्लावर, सिमला मिरची, बटाटा आणि टोमॅटो आहे. ह्याच्यामध्ये वाटाणा वगैरे असेल फ्रेश वाटाणा तर तोही टाकू शकता. माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी नाही टाकलेला. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं.
आणि मिक्स करून घेतलेला आहे. मस्तपैकी ह्या भाज्या मसाले खूप छान मिक्स झालेले होते. वासही खूप छान दरवळत होता. म्हणजे जो काही मसाल्याचा फ्लेवर होता ना गरम मसाल्यांचा वगैरे खूप छान येत होता. त्याचबरोबर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि हा मस्तपैकी धुवून घेतलेला तांदूळ टाकलेला आहे. तर हा तांदूळ कोणता वापरला तर हा रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. रेशनच्या तांदळाचा मसाले भात खूप भन्नाट लागतो, भारी लागतो. जसं आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये बघा रेशनच्या तांदळाचा वगैरे भात बनवला जातो तशाच पद्धतीने ह्या भाताची चव येते. यामध्ये ओतलेलं आहे गरम पाणी. जर माझ्या हिशोबाने मी गरम पाणी ओतलेलं आहे. आता भाताचा अंदाज आणि भाज्या शिजायला किती पाणी लागेल त्यानुसार ते पाणी ओतलेलं होतं. पाण्याचं प्रमाण अगदी मापात झालेलं होतं. कुकरच्या 2 शिट्ट्यामध्ये हा भात शिजतो. आपण तांदूळ भिजवून वगैरे घेतलेला आहे त्यामुळे तो भात पटकन शिजतो. त्याचबरोबर कुकर मोठा आहे ना, 2 शिट्ट्या करायच्या, तिसरी वाफ धरायची आणि गॅस पटकन बंद करून टाकायचा आणि मस्तपैकी भात तो शिजतो. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस फोडणी घालतो आणि पाणी असं ओतल्यानंतर पाण्याला पण चांगली अशी उकळी येऊन द्यायची. मसाले भाज्या सगळ्या अशा मिक्स करून घ्यायच्या आणि त्यानंतर झाकण लावायचं. म्हणजे त्यामुळे काय होतं, भाज्या एकीकडे येत नाही, होत नाही आहेत किंवा पांढरसर असा भात खाली राहत नाही आहेत. त्याचबरोबर तांदूळ खाली आणि मसाले सगळे असे एका बाजूला असा होत नाही. त्यामुळे भात बघा मिक्स करून सगळं असं भाज्या मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे भात एकसारखा आणि सगळीकडे भाज्या एकसारख्या मिक्स होतात. तशा पद्धतीने मऊसूत मोकळा असा भातसुद्धा शिजतो. तुम्ही इथं बघू शकता भात चांगला मस्त शिजलेला आहे. भाज्यासुद्धा सगळीकडे मिक्स झालेल्या आहेत. भाताचा रंग एकसारखा आलेला होता. इकडे भाजीसुद्धा आपली शिजून तयार आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. मस्त अशी शेवग्याची शेंगाची रसरशीत लपथपी भाजी म्हणतात ना तशी तयार झालेली होती. तर ही भाजी पण मस्त झालेली होती. आजचा स्वयंपाक जो बनवलेला होता मसाले भात, शेवग्याच्या शेंगाची आमटी, हा आईंच्या आवडीचा मी बनवलेला होता. भाजी साहेबांना थोडी तिखट लागली, पण साहेबांनी आईसाठी मी बनवली आहे म्हणून आवडीने खाल्ली. तर दुपारी 12-1च्या दरम्यान आम्ही जेवायला बसलो. म्हणजे बसतो ते टायमिंग आहेच आमचं जेवणाचं दुपारचं. तर इकडे आता मी थाळी वाढवून घेते. इकडे शेवग्या शेंगाची आपली भाजी आणि मसाले भात, कुरडई, चिप्स वगैरे तळलेले होते. त्याचबरोबर सकाळी बनवलेली मटकीची उसळ होती डब्यासाठी मुलांच्या बनवलेली ती आहे. त्याचबरोबर ज्वारीच्या भाकरी आज बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजे बनवलेल्या आहेत. चपात्या देखील आहेत पण ज्वारीच्या भाकरी पण बनवलेल्या होत्या. तर ही आजची थाळी होती. जेवण वगैरे झालं आणि परत किचन काउंटर सगळं असं आवरून घेते. आज पूर्ण असं घासं बसले नाही, फक्त असं भाकरी वगैरे केलेल्या होत्या ना, मग पिठाचं असं इकडे तिकडे बघा उडलं जातं किंवा असं टिपके पडले जातात. म्हटलं चला तिथली तिथं पूर्ण असं पाणी मारून फक्त घेतलं तर होऊन जाईल. स्वयंपाक पण आज खूप सारा बनवलेला होता, तुम्ही पाहिला असेल. भात भाजी वगैरे सगळं असं झालेलं होतं. आणि भाकरी केल्या ना मला गॅस मग थोडासा पाणी टाकून पुसून घ्यावाच लागतो. चपात्या केल्या ना गॅस शेगडी एवढी फारशी अशी खराब होत नाही आहे, पण भाकरी केल्या ना गॅस शेगडी किचन ओटा सगळाच राडा होतो. त्यामुळे मग मी त्या दिवशी थोडंसं तरी पाणी टाकून अशा पद्धतीने साफसफाई करून घेते. तर झाले आता ही साफसफाई, किचन ओटा, भांडे वगैरे सगळं असं आवरून झालं. आणि आता हे दुपारचं बराचसा टायमिंग होतं माझं. दुपारची कामं आवरायला मला वाटते 2 तरी वाजतातच. कपडे पण असतात माझे आणि भांडे, हे दोन्ही कामं मी शेवटी ठेवते.
त्यानंतर भेटते तुम्हाला मी संध्याकाळीच. संध्याकाळी आपले वाळलेले कपडे वगैरे आणून ठेवणे 5-5:30च्या दरम्यान, घड्या घालून ठेवणे कपाटामध्ये व्यवस्थित. म्हणजे सकाळीच आंघोळ करून जर आले प्रत्येकजण तर प्रत्येकाला जागेवर सापडतात. आवाज नाही द्यावा लागत की माझे कपडे कुठे आहेत. प्रत्येकाला व्यवस्थित एका जागेवर सापडतात. आणि रेग्युलर कपडेसुद्धा मी कपाटातच ठेवते. सध्या तुम्हाला सोप्यावर तर दिसत असतील, कारण की आईंची गडबड चालू होती बॅग भरायची. तर रविवारी बघा निघणार आहेत आई गावाला, म्हणजे गेलेले आहेत रविवारीच. हा व्हिडिओ होते शनिवारचा. तर त्यांची शनिवारीच मी संध्याकाळी बॅग वगैरे भरून ठेवली होती. पापड वगैरे देते, काल वेपर्स केलेले होते ते पण मी देते त्यांना. आणि तांदळाचे पापड पण गेल्या वर्षीचे माझ्याकडे बरेचसे शिल्लक होते, तर त्यातलेही थोडेसे देते. आणि आईंच्या तांदळाचे पापड वगैरे संपलेले होते. आईंकडे पण असतात घरामध्ये, म्हणजे आम्हीच दिलेले असतात, तर ते संपलेले होते. म्हटलं जाताना घेऊन जा, नवीन केल्यानंतर पुन्हा मी आणेन, घेऊन येईन. तर आता हे तिकडे ते भराभरी चालू आहे बघा, पापड देणे, कपडे वगैरे व्यवस्थित सगळं जिथल्या तिथं, म्हणजे त्यांचं नाही का हे राहायला नको ते राहायला नको. सकाळी त्या लवकर जाणार आहेत रविवारचं, म्हणजे त्या गेलेल्या होत्या ताईनो. हा शनिवारचा व्हिडिओ आहे. तर आता मुली बाहेर बघा अभ्यास वगैरे करतात, मी इकडे ह्यांची बॅग भरते. तर ताईनो मी म्हणाले होते तुम्हाला की आई राहणार आहे 4-5 दिवस, पण राहणार होता ताईनो, पण गावाला काय होतं, आमचे सासरे एकटेच असतात आणि जेवणाचं मग पोटापाण्याचं खूप हाल होतात. आणि किती दिवस आपण शेजाऱ्याकडून नाही का जेवण मागवणार किंवा घेणार भाकरी वगैरे करून, आणि स्वतः त्यांना असं हाताने काही घरी असं करून खाता येत नाही. त्यामुळे आईंची गडबड होती की चला जायचं. आणि आता त्यांची तब्येत बरी आहे, पाय वगैरे दुखत नाही आहे, तर म्हटलं जाते आता रविवारी, मग सोडायला पण माणसं घरी आहेत, तर सुट्ट्या असतात रविवारी मुलांना वगैरे, तर जाते मग, म्हणजे मला सोडायला येण्यासारखं, म्हणजे नाही का सोडायला आहे कोणीतरी घरी, म्हणून रविवारचा त्यांनी दिवस फिक्स केलेला होता. आणि शनिवारी त्यांची बॅग पॅकिंग वगैरे, औषध गोळ्या कुठं काय हे राहायला नको ते राहायला नको, म्हणजे तेच गडबड त्यांची चालू होती. जायच्या आदल्या दिवशी त्यांची जी गडबड होती, मला उद्या जायचं आहे, मला उद्या जायचं आहे, माझी बॅग भरायची, माझी बॅग भरायची, खूप गडबड. म्हणजे तिकडून यायचं म्हटलं तरी त्यांची गडबड असते आणि इकडून जायचं म्हटलं तरी त्यांची गडबड असते. तर असो ताईंनो, मग आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर भेटू उद्याच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.